विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक कौशल्य विकसित करण्यासाठी कोल्हापुरातील नूतन आदर्श विद्यालय आणि विकास विद्यामंदिर हायस्कूल यांच्या वतीनं शालेय बाजार भरवण्यात आला. खाद्यपदार्थ, फळे, भाजीपाला, कापड, ज्वेलरी, कटलरी आणि स्टेशनरी साहित्यांनी हा बाजार सजला होता. विद्यार्थी आणि पालकांनी या बाजारातून खरेदीचा आनंद लुटला.
खरेदी विक्री, नफा तोटा अशा व्यवहारांची माहिती व्हावी, प्रॅक्टिकल कौशल्य वाढावे या उद्देशानं कोल्हापुरातील नूतन आदर्श विद्यालय आणि विकास विद्यामंदिर हायस्कूलमध्ये आनंद बाजार भरवण्यात आला होता. त्याचं उद्घाटन संस्थेचे सचिव RY Patil यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर रीना दिघे, DY Patil विद्यापीठाचे कुलसचिव विश्वनाथ भोसले, संचालक विजय कुंभार, नारायण निळपणकर, मुख्याध्यापिका कुसुम भोसले, इंदिरा कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बाजारात विक्रेते आणि खरेदीदार म्हणून विद्यार्थीच उपस्थित होते. खाद्यपदार्थ, फळं, भाजीपाला, कापड, कटलरी, पुस्तक आणि अन्य वस्तूंनी हा बाजार सजला होता. पालक आणि विद्यार्थ्यांनी या शालेय बाजारात मनमुराद खरेदी केली.